नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, आपले सोयाबीन 60 ते 70 दिवसाचे झालेले असेल. आपल्या सोयाबीन पिकासाठी तिसरी फवारणी घेणे आवश्यक आहे. आपल्या सोयाबीन पिकाचे फुलांचे रूपांतर शेंगामध्ये होण्यास सुरुवात होते. अशावेळी शेंग पोखरणारी अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला जास्तीत जास्त काळ अळीचे नियंत्रण होईल यासाठी चांगल्या दर्जाचे कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे आपल्याला वापरायचे आहे, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकावरती अळीचे नियंत्रण हे जास्ती दिवस राहील. सोबतच आपल्याला एक विद्राव्य खत घ्यायचे आहे. आपल्या सोयाबीन पिकाची शेंगा भरण्यास मदत होईल आणि चांगले टपोरे दाणे आणि वजनदार दाणे होतील याकरता आपल्याला विद्राव्य खत वापरायचे आहे. आपण कोराजन, एम्प्लिगो, बॅराझाईट हे कीटकनाशक आपण वापरू शकता. याचे चांगले रिझल्ट आहे. मित्रांनो, कोराजन हे आपण 15 लिटरच्या पंपासाठी 10 ml याचा वापर करू शकता. कोराजनच्या जागी एम्प्लिगो हे आपण 15 लिटरच्या पंपासाठी 15 ml याचा वापर करू शकता किंवा या दोन कीटकनाशकापैकी आपण अदामा कंपनीचे बॅराझाईट हे आपण 15 लिटरच्या पंपासाठी 40 ml याचा वापर करू शकता. हे तीन कीटकनाशक सोयाबीन पिकासाठी चांगले जबरदस्त आहे. यापैकी एक तुम्ही कोणतेही वापर करू शकता. याच्यासोबतच आपल्याला फुलगळ होऊ नये याकरता बुरशीनाशक वापरायचे आहे. रोको हे बुरशीनाशक 15 लिटरच्या पंपासाठी 30 ग्राम याचा वापर तुम्ही करू शकता किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्ही सिजेंटा कंपनीचे ब्लू कॉपर याचा वापर करू शकता. ब्लू कॉपर हे 15 लिटरच्या पंपासाठी 40 ग्राम वापरू शकता. याच्यासोबतच आपल्याला बोरान 20% याचा तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 20 ग्राम वापर करू शकता. बोरांमुळे तुमच्या बारीक शेंगाचा जो देठ आहे तो पक्का होतो. मित्रांनो, याच्यासोबतच आपल्याला एक विद्राव्य खत वापरायचे आहे. ते विद्राव्य खत 0-0-50 हे तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्राम वापरू शकता किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्ही 0-52-34 याचा वापर करू शकता 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रॅम. मित्रांनो, या खतामुळे तुमच्या सोयाबीन पिकाच्या दाण्याचा आकार हा मोठा होईल आणि वजनदार दाणे होतील. याकरता आपल्याला हे विद्राव्य खत वापरायचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.